चांदोलीच्या आणि बामणोलीच्या रात्रींचा चमचमाट, काजव्यांची एक अविस्मरणीय गोष्ट. सातारमध्येही काजवा महोत्सव भरू शकतो. नमस्कार, Lokvrutta मध्ये आपलं स्वागत. यावर्षी मे महिन्यातच पावसाळा सुरू झालाय आणि हवामान विभागाचा अंदाज होता की पाऊस यंदा चांगला पडेल. पाऊस चांगलाच हवा, पण त्याचे तडाखे कुणाला बसू नये अशी सगळ्यांचीच प्रार्थना असते. मात्र निसर्गाचं रौद्र रूप काही वेगळंच चित्र दाखवतंय. मुंबईत तुंबलेलं पाणी, बारामतीला ढगफुटी आणि भीमाशंकरला विक्रमी पाऊस यांसारख्या बातम्या आता नित्याच्या झाल्यात. कुठं दुष्काळ तर कुठं महापूर, कुठं वादळ तर कुठं धुडगूस. निसर्गाचं हे संतुलन बिघडायला कुठंतरी आपणच कारणीभूत आहोत. पर्यावरणाकडे दुर्लक्ष करून आपण नवीन समस्यांना आमंत्रण देत आहोत. तापमान वाढ, अतिथंडी आणि महामारी यासारख्या समस्यांमध्ये भर म्हणून जंगली प्राणी मानवी वस्तीत येऊ लागलीत, तर काही प्रजाती नामशेष होण्याच्या मार्गावर आहेत. माणूस प्राण्यांच्या अधिवासात घुसतोय की प्राणी मानवी वस्तीत येत आहे, हा एक अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. मोकाट कुत्र्यांचे हल्ले किंवा बिबट्यानं शेळी पळवणं यासारख्या बातम्या चिंता वाढवतात. या बिघडलेल्या परिस्थितीतही काही सुखद चित्र पाहायला मिळतात, जे डोळ्यांना आनंद देतात. सृष्टीतील प्रत्येक लहान प्राणी, पक्षी, कीटक आणि वनस्पतींचं स्वतःचं महत्त्व आहे. अगदी सूक्ष्म आणि अल्पजीवी कीटकांमध्येही वेगळं सौंदर्य आणि वैशिष्ट्य दडलेलं असतं, जे मनाला एक वेगळा आनंद देऊन जातं. असंच एक अद्भुत दृश्य म्हणजे चांदोलीतील काजव्यांचा उत्सव. चांदोलीच्या आणि कास पठारजवळील बामणोलीच्या रात्रींचा अद्भुत अनुभव. गेल्या काही दिवसांपासून सांगली आणि सातारा जिल्ह्यातील बामणोलीजवळ असलेल्या सह्याद्री अभयारण्यातील चमचमणारे काजवे हे एक आगळं वेगळं आणि विलोभनीय दृश्य ठरलं आहे. हा नेत्रोत्सव अनुभवण्यासाठी चांदोली आणि बामणोलीमध्ये पर्यटकांची गर्दी होतीये. फार पूर्वी, साधारण दोन दशकांपूर्वी काजवे सर्वत्र दिसत होते. गावागावात, डोंगरांवर आणि पाणथळ जागांमध्ये रात्रीच्या अंधारात त्यांचा चमचमाट दिसायचा. पण मानवी वस्ती वाढली, झाडं झुडपं कमी होत चालली, कीटकनाशकांचा वापर वाढला आणि आपण एक आनंद हरवत चाललोय.
कट्यार काळजात घुसली या चित्रपटात काजव्यांचं सुंदर असं चित्रण करण्यात आलं होतं, जे प्रेक्षकांना अतिशय नयनरम्य असं वाटलं होतं. चांदोली धरण परिसरातील हिरवे डोंगर, दाट झाडी आणि छोटे नैसर्गिक धबधबे यासोबत रात्री काजव्यांचा नजारा पाहणं डोळ्यांचं पारणे फेडणारा अनुभव असतो. मन आनंदानं भरून येतं आणि निसर्गाच्या कमियेपुढं नतमस्तक होतं. पश्चिम महाराष्ट्रातील पर्यटनाला नवी दिशा. साताऱ्यात कास पठारावर विविध रंगी फुलांचा फुलोत्सव भरतो, जिथं हजारो पर्यटक डोंगर आणि फुलांनी सजलेली धरती पाहण्यासाठी येत असतात. याच धर्तीवर चांदोलीतही काजवा महोत्सव भरवणं शक्य आहे, जसा तो भंडारदरासारख्या भागात भरतो. जगभरात पर्यटन उद्योग झपाट्यानं वाढतोय आणि शासकीय पातळीवर त्यासाठी अनेक प्रयत्न सुरू आहेत. धार्मिक पर्यटनासोबतच निसर्ग आणि ऐतिहासिक स्थळ पर्यटनही खूप आकर्षक होऊ शकतं. शासनानं पश्चिम महाराष्ट्रातील पर्यटनाला चालना देण्यासाठी काही महत्त्वाच्या गोष्टींवर लक्ष केंद्रित करायला पाहिजे. नैसर्गिक स्थळांचा विकास. कॅसल रॉक इथं आढळणारी सुंदर फुलपाखरं, चांदोलीतील काजव्यांचा अद्भुत नजारा आणि कास पठारावरील फुलोत्सव यासारख्या अद्वितीय नैसर्गिक साधनांचा प्रभावीपणे प्रचार करावा. प्रसिद्ध स्थळांचं जतन आणि प्रचार. महाबळेश्वर, कोयना, वारणा धरण, चांदोली, सागरेश्वर यासारखी अभयारण्य आणि सह्याद्रीच्या रांगांमधील ऐतिहासिक गडकिल्ले यांचा पर्यटन वाढीच्या दृष्टीनं योग्य विकास करणं गरजेचं आहे. स्थानिक संस्कृतीचं प्रमोशन. या परिसरातील आगळ्या वेगळ्या रंगांची फुलं, तांबडा पांढरा रस्सा, मोदक, पुरणपोळी, बाकरवडी, भडंग यासारख्या खाद्यसंस्कृतीचा उपयोग पर्यटन उद्योगात करावा, जेणेकरून पर्यटकांना स्थानिक चवींचा अनुभव घेता येईल. शासनानं पुढील वर्षापासून चांदोलीत काजवा महोत्सव भरवावा आणि पर्यटकांना आवश्यक सोयीसुविधा देऊन निमंत्रण द्यावं. लोकांनीही आता पारंपरिक व्यवसायासोबत अर्थार्जनाचे नवे मार्ग शोधले पाहिजेत. काजवे एक अद्भुत कीटक आणि त्याच्या संरक्षणाची गरज आहे. काजवा हा एक छोटासा कीटक आहे, जो आपल्या जोडीदाराला आकर्षित करण्यासाठी स्वयंप्रकाशित होतो. कॅलिऑप्टिरा गणाच्या भुयांच्या म्हणजेच लॅपिरिडी कुलात याचा समावेश होतो. काजवे निशाचर भुंगे आहेत आणि त्यांच्या सुमारे दोन हजार जाती अंटार्क्टिका खंड वगळता सर्व खंडांवर आढळतात. बहुतेक काजवे फक्त अळी आणि प्रौढावस्थेत स्वयंप्रकाशी असतात. त्यांच्या चमचमण्यात विविधता असते, पण दुर्दैवानं हे अद्भुत कीटक आता लुप्त होत चालले आहेत. माणूस हा असा प्राणी आहे जो सर्व गोष्टींचा नाश करून त्यातून फायदा घेतोय. त्यामुळंच काजवे दिसणं आणि त्यांचं लुकलुकणं आता दुर्मिळ होत चाललंय. काजवे लांब आणि मऊ शरीराचे असून मंद काळसर, पिवळे किंवा तांबूस रंगाचे असतात. नरांना पंख असतात आणि त्यांचे डोळे चांगले विकसित असतात. दिवसा ते लपून बसतात आणि रात्र झाली की बाहेर पडतात. काजव्यांच्या माद्या अळीसारख्या असतात आणि त्या कमी हालचाल करतात. त्यांचं लुकलुकणं आणि अंडी घालून जीवन संपवणं साधारण आठ ते दहा दिवसांचं असतं. वर्षभरानं पुन्हा ते दिसतात, आपलं कार्य करतात आणि त्यांचं जीवनचक्र पूर्ण होतं. निसर्गाची ही विविधता जपली पाहिजे. काजव्यांसाठी पाणथळ, डोंगरी, अंधारी आणि निर्मनुष्य जंगलं जपली पाहिजेत. सुरक्षितपणे काजवा महोत्सवही भरवलंच पाहिजे. सुरक्षितपणे काजवा महोत्सवही भरवला पाहिजे, अन्यथा डायनासोरसारखं हे अद्भुत जीवही नष्ट होऊन जातील. चांदोलीतील हा काजवा महोत्सव आपल्याला निसर्गाच्या या अद्भुत देणगीची आठवण करून देतो आणि पर्यावरणाच्या संरक्षणाची गरज अधोरेखित करतो. तुम्ही कधी काजव्यांच्या चमचमाटाचा अनुभव घेतलाय? नसेल तर नक्की चांदोली आणि बामणोलीला भेट द्या. पाहत रहा lokvrutta.
Babban, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बेटिया, आप कलेक्टर.
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.